Hello, hi food lovers, नमस्कार. मी आर्किटेक्ट तेजा पारुंडेकर. Cook with तेजामध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता ना हापूस आंब्याचा सीझन जरा कमी होत आलेला आहे आणि आंबा टिकवायचा म्हटलं की आपण खूप वेगवेगळे प्रकार करतो. त्याच्यातलाच एक प्रकार म्हणजे साखरांबा. तर आज आपण साखरांबा कसा करायचा तो बघूयात. त्यासाठी मी हे हापूसचे आंबे घेतलेले आहेत, स्वच्छ व्यवस्थित पुसलेले आहेत, म्हणजे धुवून स्वच्छ पुसून घेतलेले आहेत, कोरडे केलेले आहेत आणि ते आता आपण चिरणार आहोत. पहिल्यांदा त्याच्या अशा खापा करून घेऊयात आणि मग ते चिरूयात. मग त्याला ना सुरीने अशा कट्स मारायचे आणि ते असे सगळे काढून घ्यायचे. हे मला सोपं वाटतं आंबाच्या फोडी चिरून आणि मग त्याचे तुकडे करण्यापेक्षा, आणि या पद्धतीने सारखे छान तुकडे होतात. तर आता आपण हे सगळे आंबे करून घेऊयात. मी साधारण आत्ता 3-4 आंबे घेणार आहे. ठीक आहे, आपण आता हे सगळे असे आंबे चिरून घेते मी. असे मस्त 3 आंबे आपण बारीक बारीक चिरून घेऊयात आणि बाजूला ठेवूयात. त्यानंतर एक पॅन घेऊयात, ते थोडंसं गरम करूयात. असे जे नॉनस्टिक किंवा असे पॅन असतात हे खूप गरम करायचे नाहीत काहीही न घालता, त्यामुळे ते अगदी थोडंसं मी कोमट झाल्यावर लगेच आपण आता हे आंब्याचं त्याच्यामध्ये ज्या फोडी करून ठेवल्या आहेत त्या घालूयात. ही साधारण 3 वाटी आंब्याच्या फोडी आहेत. तर आपण आता त्याच्यामध्ये 2 वाट्या आपण साखर घालणार आहोत. आंबे जर आंबट असते तर आपण जास्त पण घातले असते किंवा तुम्हाला जर रस जास्ती पाहिजे असेल तर तुम्ही जास्त घालू शकता, पण 2 वाटी साखर ह्याला खूप झाली. आता काही नाही, हे हलवायचं आणि हळूहळू हळू अगदी मंद गॅसवर हे पहिल्यांदी आपल्याला ते साखर जी आहे ती विरघळीस तोपर्यंत आपण ते हलवत राहूया. एक 2-3 मिनटं आपण हे हलवलं की ना ती साखर विरघळली. आता आलं लक्षात, आता ती छान विरघळली आहे. आता काही नाही, मधनं मधनं फक्त हलवत राहायचं. एक 10 ते 12 मिनटात आपला साखरांबा तयार होईल. हळूहळू हळू त्याला तो उकळी आलेली आहे आणि त्याच्यावर त्याचा जो साईडचा आपल्याला साखरेमुळे आणि आंब्यामुळे जो रस सुटला होता की नाही तो आता कमी होत चाललेला आहे. रस अंगासरशी झाला आणि जर आपला मध असतो त्याच्यापेक्षा थोडासा पातळ झाला की गॅस बंद करायचा आहे ना. मस्त झालेला आहे त्याचा रंग. मी ह्याच्यामध्ये केशर, वेलदोडे आत्ता तरी काही घातलेलं नाही आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही घालू शकता. पण ह्याच्यामध्ये ना आंब्याचा जो सुवास असतो की आंब्याचा जो स्वाद असतो तो इंटॅक्ट राहतो, म्हणून मी त्याच्यामध्ये काहीच घालत नाही. आणि आता हा आपण गार झाला की बरणीत भरून ठेवू. ओके, तुम्हाला हा जो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. अगदी छोटासा व्हिडिओ आहे त्यामुळे तुम्हाला बघायला पण तो आवडेल नक्की. अन्नपूर्णा अन्नदाता आणि अन्नभोक्ता सुखी.